या ठिकाणी विधेयक क्रमांक चोपन्न ग्रामपंचायत जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या सार्वत्रिक व पोटनिवडणुकीमध्ये झालेल्या सदस्य, सरपंच वगैरे यांना वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदतवाढ द्यावी. खरं म्हटलं तर मी परत रिपिटेशन करणार नाही, पण एकनाथ खडसे साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की सरकारला, शासनाला सातत्याने अशा प्रकारची मुदतवाढ काढण्याच्या बाबतीमधला हा जी आर काढावा लागतो, आदेश काढावा लागतो. मला वाटतं की तात्पुरती डागडुजी करण्यापेक्षा यावर कायम स्वरूपामध्ये कशा पद्धतीने ही सरकारला परत वेळच येऊ नये याच्या संदर्भातला प्रयत्न करण्याचा खुलासा मंत्री महोदयांनी या ठिकाणी करावा. आता हे परत एक वर्ष संपल्यानंतर परत मुदतवाढ मागणार का? परत अशा प्रकारचं बिल आणणार आहे का? आपण हे बिल आणताना अगोदरच आमचं म्हणणं असं आहे, बऱ्याच लोकांनी सूचना केल्या, मी त्याच्यावर रिपिटेशन जाणार नाही, परंतु त्या सूचनाचं अंमलबजावणी करण्यासाठी चो बारा महिने आपण ही प्रक्रिया राबवण्याच्या संदर्भातला निर्णय घ्यावा आणि त्या ठिकाणी जी काही अपूर्णता आहे किंवा का आपण हे ही बिल काढण्याच्या संदर्भातली परिस्थिती येते त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी, काय प्रशासकीय अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न करावा. खरं म्हटलं तर अधिकाऱ्यांनी मनात आणलं तर लगेच ते काम करू शकतात. एखाद्या शिक्षण विभागाच्या ॲडमिशनसाठी परवा मी एकाला फोन केला, तो विद्यार्थी जाऊन जाऊन थकला, शेवटच्या दिवस होता दुसऱ्या दिवसाचा, मी फोन केला, सुदैव माझा चांगला आहे की त्यांनी लगेच ते ऐकल्यानंतर त्याला सर्टिफिकेट दिले. मग त्या विद्यार्थ्याला पंधरा दिवस हेलपाटे मारायची गरजच का लागली? आणि मग असा विषय जो येतो त्यामध्ये थोडासा अडचण निर्माण होते. म्हणून विद्यार्थी असेल किंवा राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोकांना हे पडताळणी देण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे की वर नमूद केलेल्या ख मध्ये तीन मध्ये वर नमूद केलेल्या कलमामध्ये विनिर्दिष्ट केलेल्या मुदतीच्या आत वैधता प्रमाणपत्र सादर न केल्याबद्दल तिची निवडणूक रद्द करण्यात आली आहे किंवा रद्द करण्यात आली असल्याचे मानण्यात आले आहे ती व्यक्ती. मंत्री महोदय, मी एक उदाहरण देतो की साताऱ्यामध्ये क्षेत्र माऊलीतल्या तीन सदस्यांना फेब्रुवारीमध्ये या ठिकाणी वैधता सर आपण जात कास्ट सर्टिफिकेट दिलं नाही म्हणून त्यांना रद्द करण्यात आलं. मग हा आदेशाच्या पूर्वीचा आदेश आपल्याकडे होता का? पूर्वीचा आदेश जर असा असेल आणि त्याची परत मुदतवाढ मागण्यासाठी जर हा बिल आला असेल तर या बिलाची कल्पना तिथल्या अधिकाऱ्यांना होती का नव्हती? आणि जर त्यांना माहिती असेल तर त्यांनी त्यांना डिस्क्वालिफाईड का केलं? त्यांना डिस्क्वालिफाय करताना जर त्यांना दोष दिला असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे. राज्य सरकारचा जर बिल निघत असेल आणि ते आदेश निघाल्यानंतर सुद्धा अधिकारी तशा प्रकारचा निर्णय घेऊन जर त्या ठिकाणी डिस्क्वालिफाईड करत असतील तर मला वाटतं की या आदेशाला किती उपयोगात आणतायत आणि अधिकारी किती मानतात हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय, म्हणून याचा सुद्धा खुलासा करावा. आदेश निघाल्यानंतर ज्यांना चुकीच्या माध्यमातून अवैध ठरवला आला असेल त्यांना परत त्यांच्या पद्धतीने त्यांना अधिकार प्राप्त करून त्यांना वैधता त्यांची मान्य करणार का, एवढा खुलासा मला करावा.